धावीर महाराजांच्या आशीर्वादातून गेल्या अनेक वर्षामध्ये रोहेकरांची सेवा करण्याची संधी लाभली. या शहर सभागृहाचा पुन्हा या ठिकाणी इतिहास सांगून आपल्या सर्वांचा मी वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु अठ्ठ्याऐंशी सालापासून सुरू झालेलं सभागृहाचं नवीन देखणेपण आज नव्या पिढीबरोबर त्यावेळची पिढीसुद्धा उत्तम पद्धतीने अनुभवते याचा मला मनापासूनचा आनंद आणि समाधान त्या ठिकाणी आहे. मच्छिंद्र कांबळींच्या आग्रहाखातर एक्क्याऐंशी व नाट्य संमेलन ज्यावेळेला याच परिसरामध्ये भरवलं आणि रोह्यातली कलाप्रेमिता आणि साहित्यप्रेमी किती मोठ्या प्रमाणावरती आहे. दादा सकाळी सात वाजता ज्या वेळेला साहित्य दिंडी आम्ही नाट्यदिंडी काढली त्याला दहा हजारपेक्षा रोहेकर सकाळी सात वाजता उपस्थित असलेले मी अनुभवले. धावीर महाराजांच्या पालखीची सुरुवात ज्यावेळेला मानवंदनेतून होते त्याला तमाम धावीर भक्त ज्या पद्धतीने धावीर मंदिराच्या आसपास असतात, संबंध रोह्यामध्ये असतात, त्या कार्यक्रमाखेरीज सकाळच्या सात वाजता उपस्थित असलेले रोहेकर मी कधी पाहिले नव्हते, नंतरही पाहिले नाहीत. कदाचित पुढच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तशी उपस्थिती पाहायला मिळेल. त्याच्यामुळे एक तऱ्हेची प्रेरणा मिळाली, नवीन नवीन कलावंत त्या निमित्ताने निर्माण होऊ शकले. सुरुवातीलाच आदरणीय पवार साहेब त्यावेळेला उद्घाटनाच्या निमित्ताने आले होते, नाना पाटेकर सुद्धा होते आणि कलावंतांचं सहकार्य त्या निमित्ताने मिळत राहिलं. वेगवेगळे त्यांची कला आपण या रोहेकरांनी, रसिक प्रेक्षकांनी निश्चितपणाने अनुभवली. आणि आज दादा मला केवळ तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुमचे आभार मानायचे नाही, एक प्रशासक उपलब्ध असलेल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तितक्याच पद्धतीने काम करण्याची मानसिकता आणि प्रत्येक काम तात्पुरतं न होता पुढच्या पिढीसहित तशाच पद्धतीने चिरकाल टिकावं अशी प्रखर इच्छाशक्ती असणारं एकमेव नेतृत्व म्हणजे अजितदादा. या रोह्यामध्ये नानी असे अनेक उपक्रम आहेत की ज्याची सुरुवात शुभारंभ दादांनी केला, म्हणजे भूमिपूजन त्यांनी केलं आणि लोकार्पण त्यांनी केलं. तेव्हा या रोह्याच्या इतिहासात अजितदादांचं महत्त्व गेल्या अनेक वर्षापासून निश्चितपणाने त्या ठिकाणी राहिलेलं आहे. मला आज नाना नाही त्याचं दुःख आहेच. नाना असतं तर त्यांनी आमच्या सर्वांचंच कौतुक त्यांच्या सिद्ध हस्त लेखणीतून केलं असतं आणि आपण या ठिकाणी आलात. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये भरतजी आपण असाल, सयाजीजी असं आपण असाल, तुम्ही सखाराम बाइंडरचा या ठिकाणी उल्लेख केलात, त्या कालावधीमध्ये निळू फुलेंनी सुरू केलेलं ते नाटक त्यावेळच्या प्रचलित मानसिकतेच्या विरोधामध्ये एक तऱ्हेचं एक वेगळं वातावरण त्यावेळेला संबंध निर्माण झालं. योग्य की अयोग्य अशा पद्धतीची चर्चा त्या कालावधीमध्ये होत होती, परंतु मनामध्ये असलेले विचार, समाजामध्ये चालू असलेल्या अनेक गोष्टीची अनुभूती ही रंगमंचावरती सादर करणं हे कलाकाराचं वैशिष्ट्य त्या निमित्ताने असतं.
महाराष्ट्राने अशा अनेक कलाकार त्यानिमित्ताने अनुभवले. काशीनाथ घाणेकरांनी ऐतिहासिक नाटकामध्ये केलेली भूमिका असेल, व्यावसायिक नाटकामध्ये केलेली भूमिका असेल, ते रोह्यामध्ये शिकले असं मला कोणीतरी माझ्या रोह्यातलाच एका सहकार्याने सांगितलं अनेकच्या कालावधीच्या पूर्वी. अशी वेगवेगळी माणसं ज्या वेळेला कलाक्षेत्रामध्ये दिग्गज पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपण दोघांनी म्हणून आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला की उभ्या देशभरामध्ये वेगवेगळे रसिक प्रेक्षक असतील, परंतु महाराष्ट्रातला मराठी रसिक प्रेक्षक जो नाटक नाट्यवेडा आहे तो जगाच्या पाठीवरती आणि राज्याच्या पाठीवरती कुठेही नाही, तो माझ्या महाराष्ट्रात आहे, याचा मला मनापासून तो आनंद आणि अभिमान त्या ठिकाणी निमित्ताने वाटतो आहे. शेवटी अशा या सगळ्या कलाकृतींना आणि उद्याच्या भवितव्यात असलेल्या कलाकारांना एक योग्य व्यासपीठ असावं ही इच्छाशक्ती मनामध्ये होती. पूर्वीचं नाट्यगृह काही नैसर्गिक कारणाच्यामुळे जवळपास त्याचं आयुर्मानच संपुष्टात आलं होतं. नव्याने उभं करत असताना हा विचार मनामध्ये आला की तीस पस्तीस कोटी रुपयाचं उभं करायचं आहे, कसं आपण धाडस दाखवू शकतो. अनेक वेळेला हे धाडस करण्याचा मी प्रयत्न केला, पण त्या सगळ्या धाडसाचं रूपांतर प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये होण्यासाठी अजितदादा तुमचं मिळालेलं पाठबळ हे मोठ्या प्रमाणावरती नेहमीच सहाय्यभूत ठरलं. म्हणून अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी निर्माण करता येऊ शकतात. आता आज तुम्ही दोघांनी या ठिकाणी कौतुक केलंय, आता माझ्या रोहेकर रसिक प्रेक्षकांची जबाबदारी राहील, हे स्वच्छ राहिलं पाहिजे, ते टिकलंही पाहिजे, याच्यात कुठलाही खाद्यपदार्थ आणण्याची परवानगी राहणार नाही. नाहीतर सहज मानवी स्वभाव असतो की आलेलं तिथेच घ्यावं, तिथेच करावं, तिथेच टाकावं आणि मग अनेक अनेक गोष्टी निर्माण होत असतात. आज ज्या पद्धतीने ह्या दोघांनी कौतुक केलं, हे कौतुक पुढचे पाच दहा वर्ष आपल्याला ऐकायचं असेल तर कलाप्रेमी प्रत्येकाने, जो रसिक प्रेक्षक आहे त्यांनी त्याच पद्धतीने या वास्तूचं, कारण ही वास्तू डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या नावाने उभी राहिलेली वास्तू आहे. जगभरामध्ये त्यांनी त्यांच्या विद्वत्तेने प्रखरात्म त्यांची जी काही शक्ती होती त्याच्यामुळे अर्थक्षेत्रातला त्यांचा असलेला प्रचंड अनुभव जगाच्या पाठीवरती त्यांनी त्यांचं आपलं रोहेकरांचं नाव, महाराष्ट्राचं नाव नेलं. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, गीतेचे थोर उपासक, जगाच्या पाठीवरती हिंदू धर्माचं तत्वज्ञान सांगण्यासाठी ज्या ज्या वेळेला शास्त्रीजी गेले त्या त्या वेळेला सुद्धा जगभरामध्ये त्यांना खऱ्या अर्थाने विचाराची मानवंदना निश्चितपणाने मिळाली. अशा या वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या रोह्यामध्ये एक अद्ययावत पद्धतीचं नाट्यगृह आपल्या सर्वांच्या रसिक प्रेक्षकांच्या चरणी समर्पित करत असतानाच मला विलक्षण पद्धतीचं समाधान त्या निमित्ताने वाटत आहे. आदिती तू असशील, अनिकेत असतील, आमचे प्रशासकीय सर्व असतील, मला वनवालांचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल ज्यांनी या वास्तूचा आराखडा त्या निमित्ताने तयार केला. त्यांना तीन चार पद्धतीचा वास्तूचा आराखडा मी तयार करायला लावला आणि पहिल्यांदा रोहेकराला दादा मी ज्यावेळेला दाखवलं त्याला नेहमीप्रमाणे त्याने ऐकलं, परंतु नेहमीप्रमाणे जी काही कुजबूज असते ती होती की नुसतं दाखवलं हे खरं प्रत्यक्षात होईल की नाही. त्यावेळेला सुद्धा टीका टिप्पणी झाली, परंतु झाल्याच्या नंतर ज्यांनी आयुष्यभर माझ्यावरती टीका केली त्यांनी समाधानाने सुनील तटकरेंनी चिंतामणराव देशमुखांच्या नावाने उत्तम सभागृह निर्माण केलं असं जे काय दिलखुलासपणाने दाखवलं त्या वडक्यांचं सुद्धा या निमित्ताने मी मुद्दामून आभार मानू इच्छितो. शेवटी टीका टिप्पणी होत असते, आपण आपल्या इच्छाशक्तीच्या बळावरती काम त्या निमित्ताने करणं अत्यंत आवश्यक असतं. अद्ययावत पद्धतीची साऊंड सिस्टीम, लाईट सिस्टीम ज्या वेळेला असेल आणि जसं या दोन कलाकारांनी सांगितल्याप्रमाणे ती कला पेश करत असताना त्यांचं नम लक्ष सगळं रसिक प्रेक्षकांच्याकडे असतं. आपण जी काय कला दाखवत असतो त्याच्याबद्दल रसिक प्रेक्षकांना नेमकं काय भावलेलं आहे की नाही हे त्यांना त्यांच्या नजरेतून कळत त्या ठिकाणी असतं. पण तुमच्या नजरेतले आशय, तुमच्या अंतःकरणातले स्पंदनाचा आभास हा या व्यासपीठावरती काम करणाऱ्या कलाकारांच्यासाठी महत्त्वाचा ठरत असतो. ते सगळं आपल्याला त्यानिमित्ताने उभं निश्चितपणाने करायचं आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये हे सगळं उभं राहिलं. नंतर माझ्या मनामध्ये कल्पना आली की या देशात आणि राज्यात ज्यांनी गौ उल्लेखनीय कामगिरी केली, भारतरत्न म्हणून ज्यांनी काम केलं असेल, कामगिरी ऐतिहासिक पद्धतीची केलेली असेल, महाराष्ट्र भूषण असेल, वेगवेगळ्या नेतृत्वाने या ठिकाणी काम केलं असेल, या सर्वांचे फोटो आम्ही मधल्या कालावधीमध्ये लावलेले होते. आज दादा आपल्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात एवढ्यासाठीच केली की एकदा कधीतरी एक तारखेची निश्चिती झाली की आपापच सगळ्या गोष्टी त्यावेळेला पण व्यवस्थितरित्या पूर्ण होऊ शकतात. शहर सभागृहामध्ये या पूर्वीच्या कालावधीमध्ये ज्यांचे ज्यांचे फोटो होते त्या सर्वांचे फोटो, नाट्य कलेचा संबंध, इतिहास आणि स्वर्गीय चिंतामणराव देशमुखांचं अनेक वर्षापासूनचं ऐतिहासिक जागतिक स्तरावरचं कार्य हे या ठिकाणी लवकरच अशा पद्धतीने प्रस्थापित केलं जाईल की येणारा प्रत्येकजण रसिक प्रेक्षक त्याला मानवंदना करूनच आपल्या या कलेचा त्या ठिकाणी आस्वाद घेण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करीन. अधिक वेळ घेऊन आपला वेळ घेऊ इच्छित नाही. भरतजी मोरूजी मावशी हा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी करणार आहात. सगळे रसिक प्रेक्षक तो कार्यक्रम बघण्यासाठी आतुरलेले आहेत, दादांच्या भाषणासाठी सुद्धा आतुरलेले आहेत. तुम्हाला वेगवेगळे रंगमंचावरती अनेक कार्यक्रम पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा करायचे आहेत. पण या रोह्याच्या इतिहासात नव्याने निर्माण झालेल्या शहर सभागृहामध्ये, सी डी देशमुख सभागृहामध्ये पहिला प्रयोग कोणाचा झाला तर तो भरत जाधवांचा झाला. आता हा इतिहास मात्र लिहिला जाईल. तेव्हा त्याची सुरुवात अशाच पद्धतीने होईल की असे वेगवेगळे कलावंतांचे, यशस्वी कलावंतांचे वेगवेगळे कार्यक्रम निश्चितपणाने आम्ही या ठिकाणी पाहू. पुढचे चार दिवस आदिती अनिकेत तुम्ही मेहनत घेत वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेत. देवबाभळीसारखा कार्यक्रम, मच्छिंद्र कांबळेंनी मालवणी भाषा जगाच्या पाठीवरती नेली, त्यांचेसुद्धा सहकार्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने मिळाले. ते कार्यक्रम या ठिकाणी आहेत. पुन्हा आता अशोक हांडेंनी कार्यक्रम घेतला, त्याची घोषणा नंतर अनिकेत अदिती करतील, तोही या ठिकाणी होची होईलच. फोक आख्यान एकदा आम्ही मुंबईला घेतलं, दादा म्हणाले नेमकं फोक आख्यानमध्ये काय, तो फोक आख्यानाचा सुद्धा कार्यक्रम बघा इतका महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, तरुणाईला बघा आहे ना, असं ते आहे की नेमकं ते सुद्धा कार्यक्रम या निमित्ताने या ठिकाणी होतील, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा तमाम रसिक प्रेक्षकांना विनम्रपणाचं अभिवादन करत असतानाच रोहेकरांचं आयुष्यभरामध्ये मिळालेलं प्रेम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक उपक्रम करण्यासाठी निश्चितपणाने मार्गदर्शन पद्धतीने ठरतील अशी दैवी महाराजांच्या चरणी या ठिकाणी आणि त्यांनी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.